बिद्री ऊस वाहतूकदारांना 20 किलोमीटर अंतरासाठी टनाला 57 रुपये जादा देणार, अध्यक्ष के. पी. पाटील यांची घोषणा. कारखान्याची 68वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत. लहरी हवामान आणि बदलत्या वातावरणामुळे ऊसाचं उत्पादन यंदाही घटण्याची भीती आहे. कारखान्याची गाळप क्षमता वाढली असून कार्यक्षेत्रातील सर्वच्या सर्व ऊस गाळप होण्यासाठी यंदा वाहतूक यंत्रणा वाढवली आहे. यंदा ऊसाचं गाळप अधिक व्हावं यासाठी बिद्री साखर कारखाना 20 किलोमीटर अंतरासाठी वाहतूकदारांना प्रति टनाला 57 रुपये जादा देणार असल्याची घोषणा कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार के. पी. पाटील यांनी केली. बिद्री इथल्या श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या 68व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. सभेपुढील आयत्या विषयांसह आठही विषयांना सभासदांनी टाळ्यांच्या गजरात मंजुरी दिली. सभासदांच्या प्रश्नांना अध्यक्ष के. पी. पाटील यांनी समाधानकारक उत्तरं दिली. ही सभा खेळीमेळीच्या वातावरणात आणि शांततेत पार पडली. आयत्या वेळच्या विषयात कोल्हापूर इथं सर्किट बेंच मंजूर झाल्याबद्दल अभिनंदनाचा ठराव मांडण्यात आला. तर अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या ऊसाचे पंचनामे करून आर्थिक मदत मिळावी असा ठराव मांडण्यात आला. याला सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. अध्यक्ष के. पी. पाटील यांनी सांगितलं, गेल्या वर्षी सुमारे 3 लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप कमी झालं. त्याचा परिणाम सहवीज प्रकल्प, इथेनॉल आणि मोलॅसिस उत्पादनावर झाला. येत्या हंगामात 10 लाख मेट्रिक टन ऊस गाळप करण्याचं उद्दिष्ट कारखान्यानं ठेवलंय. यासाठी यंदा ऊस टोळींचे जादा 100 करार कारखान्याने केले आहेत. त्यामुळं गाळप वाढायला मदत होणार आहे.
ची 68वी वार्षिक साधारण सभा अतिशय उत्साहात आणि सगळ्या प्रश्नांच्यावरती साखर कारखान्याची भूमिका सभासदांच्या हिताची काय काय आहे हे अतिशय समजून घेतलं सभासदांनी. ज्या अपेक्षा सभासदांच्या होत्या जनरल बॉडीमध्ये त्या सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत. साखर कारखाना आता 7,500 क्रशिंग कपॅसिटीनं चालू आहे. तो 9,500पर्यंत न्यायचा प्रयत्न उद्याच्या काळात आम्ही करणार आहोत. आणि त्याचबरोबर इथेनॉल प्रकल्पामध्ये ENA ही नवी टेक्नॉलॉजी वापरून त्या ठिकाणी स्पिरिटचं उत्पादन करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे आणि यासाठी पुढं आम्ही वाटचाल करणार आहोत. NCDCचं कर्ज आम्हाला 50% मिळालेलं आहे, आणखीन मिळवणार आहोत आणि कमीत कमी व्याजदरामध्ये या कारखान्याला कसं पुढे नेता येईल याबद्दलची प्रगती आम्ही निश्चितपणे संचालक मंडळ करणार आहोत.
कारखान्याला अजून काही प्रकल्प होण्याची शक्यता आहे काय किंवा शेतकऱ्यांचा अजून काही सूचना?
नाही, हेच दोन प्रकल्प आपण सक्षम करायचे. आता याशिवाय आणखीन आपण छोटे मोठे केलेले आहेत. आणखीन जशी जशी टेक्नॉलॉजी येईल, नवं नवं तंत्रज्ञान येईल, नवा उद्योग काहीतरी येईल, तो निश्चितपणे बिद्री अडॉप्ट करेल, त्याशिवाय नाही.